उत्तर महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातील नाशिक रोड देवळाली परिसरातील एक सेवाभावी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व श्री सुरेशदादा दगूशेठ शेटे. सचोटी, प्रामाणिकपणा आणि सेवाभावी वृत्ती या तीन गुणांच्या सुरेख संगमातून घडलेले व्यक्तिमत्व म्हणजे श्री सुरेशदादा दगूशेठ शेटे. नाशिक रोड या सांस्कृतिक नगरीत दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्यांचा जन्म झाला. ज्या काळात मराठी माणसाला नोकरी हा सर्वात सुरक्षित वाटत होती, त्या काळात त्यांनी नोकरीचा मार्ग न अवलंबता केवळ व्यवसायाचा मार्ग निवडला, तोही अत्यंत प्रामाणिकपणे. जनसामान्यांच्या विश्वासाचा पाया घट्ट रोवला. मराठी माणसाने व्यावसायिक वृत्ती जोपासावी ही जिद्द उराशी बाळगून व्यवसायाबरोबरच नावलौकिक वाढवला. आज व्यापारी वर्गात आपले बहुमूल्य योगदान दिले. राज्यासह देशभरातील मोठमोठ्या आस्थापनांशी, देवस्थानच्या मंडळाशी नाळ जोडत आपले स्थान त्यांनी जनमानसात बिंबवलेले असून त्यात त्यांना त्यांच्या वडिलांची आणि भावांची बहुमूल्य अशी साथ लाभली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांच्या वडिलांनी आणि काकांनी बिटको चौक, नाशिक रोड येथे सुरू केलेल्या जयहिंद किराणा होलसेल अँड रिटेल या व्यवसायात एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये सुरेशदादांनी सक्रिय सहभाग घेतला. सर्व बंधूंना सोबत घेऊन देशभरात व्यवसायाचे जाळे विणले. सरकारी आस्थापना, देवस्थान, खाजगी उद्योग केंद्र यांच्याशी नाळ जोडत काही वर्षातच नाशिक नव्हे तर संपूर्ण राज्य देशभरात एक प्रामाणिक, एकनिष्ठ आणि आदर्श किराणा व्यावसायिक म्हणून बंधूंच्या, मुलांच्या, पुतण्यांच्या, पत्नीच्या सहकार्याच्या जोरावर व्यवसायाची नवीन ओळख निर्माण केली. व्यवसायाबरोबरच प्रामाणिकपणा जोपासला. आजच्या काळात कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्याचे एक चांगले उदाहरण समोर ठेवत मराठी समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. श्री भिकाराम क शेटे, श्री रमेश पी शेट्टे, श्री किशोर आर शेट्टे, श्री दिनकर पी शेट्टे आणि मधुकर डी शेट्टे यांच्यासह पत्नी सौ जयश्री सुरेश शेट्टी परिवारातील सर्व सदस्यांच्या सहकार्याने शेट्टे परिवाराने जनसामान्यांमध्ये आपली एक स्वतंत्र छबी निर्माण केली आहे. त्यांचे कुटुंब स्नेह ऐक्याचे प्रतीक बनलेले आहे. श्री सुरेश शेट्टी उर्फ दादांच्या परिवारात पत्नी सौ जयश्री शेट्टी यांचे दादांना सदैव पाठबळ राहिलेलं आहे. सुखदुःखाच्या प्रवासात पाठीचा कणा म्हणून त्या खंबीरपणे उभ्या आहेत. सुपुत्र श्री मनीष शेट्टे आणि कल्पेश शेट्टे, पुतण्या मोनी शेट्टे आणि सुपुत्री सौ प्रीती संग्राम शिंदे पुणेकर, आमची पुतणी सौ प्रतीक्षा किशन पवार असा परिवार आहे. मुले आपल्या कुटुंबाचा वारसा समर्थपणे आधुनिक पद्धतीने पुढे नेत आहेत. राजकारणापासूनच दादा कटाक्षाने लांब राहिले. सामाजिक क्षेत्रात त्यांचे काम उल्लेखनीय आहे. समाजकार्य करताना त्यांचा अनेक संस्थांसोबत संबंध आला. साखर कारखाने, शैक्षणिक संस्था हे करत असते. सामाजिक क्षेत्रातही दादांचे योगदान तेवढेच उल्लेखनीय आहे. राजकीय क्षेत्राला स्पर्श न करता आपल्या समाजकार्यातील प्रवासात त्यांनी माजी खासदार कैलासवासी माधवराव पाटील क क का वाघ शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी बाळासाहेब वाघ, कैलासवासी प्रल्हाद पाटील कऱ्याड, कैलासवासी पुंडलिकदादा मोगल, मविप्रचे माजी सरचिटणीस कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार, भूविकास बँकेचे माजी अध्यक्ष कैलासवासी आर डी क्षीरसागर, कैलासवासी अण्णा पाटील मोरे, पिंपळगाव बसवंत, विशेष सहकार्य लाभणारे मैत्रीपूर्ण असलेले श्री चांगदेवदादा होळकर आणि श्री काशीनाथदादा टारले यांच्यासारख्या अनेक मान्यवरांचे सहकार्य मिळवले. तसेच त्यांचे मार्गदर्शन त्यांनाच लाभले. श्री सुरेश शेठ शेट्टे आणि मधुकर शेठ शेट्टे या दोन बंधूंसह पुणे येथील प्रसिद्ध जर्मन बेकरीच्या संचालक राजन शेठ उडाणे यांच्या पत्नी मीना राजन शेठ उडाणे त्यांच्या बहीण आहेत. दादांनी नाशिक रोड रिटेल असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या काळात जबाबदारी निभवत किराणा व्यावसायिकांसाठी मोलाचे कार्य करत वाटचाल केली आहे. सामाजिक जाणीवे जाणीवेच्या माध्यमातून त्यांनी अन्नास टेम्पल हिल ग्रुपची स्थापना केली. या ग्रुपद्वारे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात ते नेहमीच अग्रेसर असतात. त्या कार्यात श्री नागेश देवाडिगा, श्री सचिन ठाकरे, श्री संग्राम करंजकर, श्री दीपक बलकवडे, श्री रामनिवास सरडा, श्री मनोज गायकवाड, प्राध्यापक श्री संजय आढाव, श्री विजय तिवारी, श्री तुषार फडवळ, श्री शरद गोडसे, श्री नवीन नागपाल आदींचे त्यांना सातत्यानं सहकार्य लाभले. तसेच Adarsh Shishuvihar English medium school Deolali कॅम्पच्या स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. नित्य नियमाने दररोज सकाळी नियमित व्यायाम, उत्तम साहित्य वाचनाची आवड आणि व्यवसाय सचोटी ही त्यांच्या आयुष्याची तीन सूत्रे आहेत. कामात प्रामाणिकपणा, मनात नम्रता, समाजासाठी तत्परता हीच त्यांची खरी ओळख ठरली आहे. सामाजिक दायित्व निभावणारे दादा सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय सहभाग घेऊन समाजाप्रती आपलेही काही दायित्व आहे. त्यांच्या दानशूर वृत्तीने समाजातील दुर्बल घटकांना कायम मदतीचा हात दिला आहे. तसेच राज्यातील नाशिक, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, सातारासह जिल्ह्यातील आपले संबंध जोपासून त्यांनी अनेक तरुण तरुणींचे विवाह जोडले आहेत. धार्मिक वृत्ती जोपासत वारकरी संप्रदाय सक्रिय सहभाग असणारे शेट्टे परिवार, पूर्ण शेट्टे परिवार आध्यात्मिकाची ओढ असणारे परिवार आहे. त्यावर संस्कार स्वतः श्री सुरेशदादा शेट्टे निर्व्यसनी असून त्यांच्या संस्काराने येणारी पिढी संस्कारक्षम घडत आहे. पंढरपूरची वारी करणारा हा परिवार आहे. आध्यात्मिकाच्या कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नेहमीच असतो. अशा या सेवाभावी, प्रेमळ आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक श्री सुरेशदादा दगडूशेठ शेट्टे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपले समाजसेवेचे व्रत अखंड तेवत राहो. आपले भावी आयुष्य सदैव आरोग्यदायी, निरामय, आनंदी आणि यशस्वी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपले स्नेह स्नेहांकित बंधुश्री मधुकर शेठ दगडूशेठ शेट्टे, नाशिक रोड.